ग्रॅज्युएट झालाय, मुलाने एम बी ए करायचं, पण आमच्याकडे काय होतंय ना, आत्ता आम्ही आधी जॉबला लागतो. आम्ही भरपूर जण बघितलेले आहेत. मी स्वतः बी I T आहे. माझे भरपूर जण मित्र आधी जॉबला लागले, मग नंतर मॅनेजरचा रोल भेटला, मग तिथे इंक तिथे अ, बघितलं, अरे पोस्ट ग्रॅज्युएशन लागतंय, अरे नाही नाही, मॅनेजमेंटमधली डिग्री लागते, मग आमचे डोळे उघडतात, मग आम्ही एक्सटर्नल कुठेतरी एम बी एला ॲडमिशन.
एम बी एला ॲडमिशन घेतो.
मग माझा हाच प्रश्न आहे की आधी करिअर सिक्युअर करून मग ते शिकण्याच्या नादी लागायचं की आहे त्या फ्लोमध्ये एज्युकेशन घेऊन चांगलं पॅकेज मिळवायचं, याबद्दल आपण काय बोलाल?
अ, मी अ, याबद्दल मला जर सांगायचं झालं तर जशा नाण्याला दोन बाजू आहेत तशा ह्या प्रश्नाला सुद्धा दोन बाजू आहेत आणि दोन्ही पण बाजू तुम्ही ऑलरेडी सांगितलेल्या आहेत.
हम्म, हम्म, हम्म. ओके. <laughs>
आता it is totally depend upon your ideology. म्हणजे मुलाची आयडियोलॉजी काय किंवा मुलगा कसा थिंक करतो.
हम्म.
फॉर एक्झाम्पल, काही एखादा मुलगा असेल की जो खूप नॉर्मली गरीब घराण्यातला असेल आणि त्याला आज पैसे कमवणं हे त्याच्यासाठी खूप जास्त महत्वाचं असेल, तर तो काय विचार करेल की फॉर एक्झाम्पल माझी बेसिक डिग्री झालेली आहे, ह्या डिग्री बेस मी आज मार्केटमध्ये जर गेलो, मला जर जॉब जर मिळत असेल तर मी तो जॉब घेऊन टाकेल.
हम्म. हम्म.
कारण त्याच्या त्याच्यासमोर आज महत्वाचं काय आहे तर अर्निंग, ते आज त्याच्यासाठी खूप महत्वाचं आहे. त्याच्या अ, डोक्यावरती किंवा खांद्यावरती फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत.
हम्म.
त्या फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटीज कंप्लीट करण्यासाठी त्याला असं वाटतं की मी जॉब करणं पहिलं गरजेचं आहे. तो जॉब करू शकतो. जॉब करून तुम्ही अर्न अँड लर्न he concept सगळ्यांना माहीत आहे. जॉब करून अर्न करून सुद्धा तुम्ही लर्न करू शकता. ही झाली एक बाजू. दुसरी बाजू, काही काही मुलं म्हणतील की नाही, मी पहिल्यांदा काय करेल की एज्युकेशन सगळं पहिलं कंप्लीट करून घेईल आणि एज्युकेशन कंप्लीट केल्यानंतर मग मी काय करेल, मी इंडस्ट्रीमध्ये जाईल आणि मग मी जॉब घेईल.
हम्म.
दोन्ही पण गोष्टी अं, बरोबर आहेत, चुकीचं याच्यामध्ये काहीच नाही. फक्त डिपेंड एवढंच आहे की जो मुलगा एज्युकेशन घेऊन जॉब करायचं म्हणतोय किंवा एज्युकेशन प्लस जॉब करायचं म्हणतो, तो कुठल्या टाइम फ्रेममध्ये आहे त्याच्या, that is more important. तो टाइम फ्रेम त्याने अंडरस्टँड एकदा केला, त्या बेस तो त्याचा डिसिजन शंभर टक्के घेऊ शकतो, असं मला वाटतं वैयक्तिक.
हम्म. ओके ओके ओके. सो आता आणखीन एक माझ्या मनामध्ये प्रश्न येतो की आता मी स्वतः जॉबही केलाय, कॉर्पोरेटमध्ये मी जॉब करतोय गेल्या म्हणजे दोन हजार सोळापासून एज्युकेशन घेता घेता मी कॉर्पोरेटसोबत जॉब करतोय. जसं की मी सकाळ मीडियामध्ये सुरुवातीला काम केलं, त्यानंतर मग हळूहळू कॉर्पोरेट कंपनीसोबत काम केलं, जसं की बायजूस असेल, विकीमंत्र असेल, गुरुजना फर्म फर्म असेल, सो यांच्यासोबत काम केलं. तर हे काम केल्यानंतर आता ज्यावेळेस मी स्वतःचं स्टार्टअप करतोय, तर मला असं जाणवलं की मी ज्यावेळेस जॉब करत होतो त्यावेळेचं एम बी ए करणं आणि आता as a businessman M B A करणं खूप डिफरंट डिफरंट विषय आहेत.
हम्म.
सो एम बी ए करताना कशा पद्धतीने एम बी ए मध्ये आपण नॉलेज गेन केलं पाहिजे की ज्याचा उपयोग हा आपल्या जॉब म्हणजे तुमच्या जॉबच्या रिलेटेड करिअरसाठी पण होईल आणि तुमच्या what you can say for your entrepreneurship journey, for your startup journey, for your business journey, त्याच्यासाठी सुद्धा उपयोग होईल, याबद्दल आपण काय बोलाल?
okay. म्हणजे अ, मला असं वाटतं की तुम्हाला असं विचारायचं आहे की एम बी ए कोर्स केल्यानंतर समजा एखादा मुलगा असेल, त्याला असं वाटतंय की मला माझा बिझनेस स्टार्ट करायचा आहे, तर त्यांनी काय केलं पाहिजे, असं नॉर्मली मला असं वाटतंय.
हम्म. बरोबर. हा, एक्झॅक्टली.
आता M B A केल्यानंतर आपण नॉर्मली जेव्हा मी ॲज अ प्लेसमेंट कोऑर्डिनेटर जेव्हा मुलगा सेकंड इयरला येतो किंवा फर्स्ट इयरला नॉर्मली येतो, फर्स्ट इयर आल्यानंतर मी त्यांना प्रश्न विचारतो की वाय M B A?
हम्म.
Normally मी पहिला प्रश्न त्यांना विचारतो की फॉर एक्झाम्पल एखादा मुलगा आहे, त्यानं बी एस सी केलेलं आहे, बी एस सी केमिस्ट्री केलेलं आहे त्याने, त्याच्याकडे ऑप्शन होतं एम एस सी केमिस्ट्री करण्याचं, बरोबर आहे, परंतु त्याने ते ऑप्शन नाही निवडलं, त्याने निवडले की त्याला एम बी ए करायचं आहे, बरोबर ना.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
मी त्याला विचारलं त्यावेळेला लेक्चरला जेव्हा तो आला तेव्हा त्याला विचारलं की तुला एम बी ए का बरं करायचं आहे? त्यांच्या डोक्यामध्ये, मुलांच्या डोक्यामध्ये एक सारा सारा असा उत्तर तयार असतं की सर मला मॅनेजर व्हायचं आहे, मला सक्सेसफुल पर्सन व्हायचं आहे, म्हणून मला एम बी ए करायचं आहे, असे मुलं नॉर्मली उत्तर देतात.
हम्म.
काही काही मुलं म्हणतात की सर मला मला बिझनेस टाकायचा आहे, बरोबर, मला एंटरप्रिनर व्हायचं आहे.
हम्म.
मग आता आपण एम बी ए केल्यानंतर मुलांना दोन ऑप्शन्स आहेत.
हम्म.
एक ऑप्शन आहे जॉब करण्याचा, दुसरा ऑप्शन आहे एंटरप्रिनरशिप किंवा व्यवसाय टाकायचा. आता ज्या वेळेला मी म्हणतोय की मला सक्सेसफुल एंटरप्रिनर व्हायचं आहे, तर सक्सेसफुल एंटरप्रिनर होणं यासाठी काही काही स्किल्स आहेत जे तुमच्याकडे इनबिल्ट असणं गरजेचं आहे, किंवा काही काही स्किल्स आहेत की जे फॉर एक्झाम्पल तुम्ही ते लर्न पण करू शकता. जसं आपण नॉर्मली काय म्हणतो की डिबेटेबल इश्यू आहे, leaders are born not made, किंवा कधी कधी म्हणतात की leaders are made they are not born, त्याच्यावरती डिबेट होते.
हम्म.
तसं एंटरप्रिनरशिपमध्ये पण तसंच आहे. काही काही लोक म्हणतील की entrepreneurs are made they are not born, काही काही म्हणतील की entrepreneurs are born they are not made.
hmm, made. हम्म.
तर तुम्हाला जर एंटरप्रिनर फॉर एक्झाम्पल तुम्हाला जर व्यवसाय जर करायचा आहे किंवा त्या व्यवसायामध्ये तुम्हाला जर सक्सेस जर घ्यायचा आहे, त्या मला जर सक्सेस घ्यायचा आहे, मला इंटर सक्सेसफुल एंटरप्रिनर जर मला जर व्हायचं जर असेल तर त्यासाठी मला काय करणं गरजेचं आहे. मी एक सिम्पल कन्सेप्ट सांगेल मुलांसाठी. ती कन्सेप्ट आहे की प्रत्येक मुलांना आस्क मॉडेलवरती काम करणं गरजेचं आहे. आता what is the meaning of this ask model? Ask म्हणजे ॲटिट्यूड, एस म्हणजे स्किल्स आणि के म्हणजे नॉलेज. या तीन गोष्टींवरती मुलांनी जर काम जर केलं तर तुम्ही सक्सेसफुल एंटरप्रिनर जरी व्हायचं असेल तर तुम्ही होऊ शकाल, किंवा तुम्हाला वाटतंय की मला बिझनेसमध्ये किंवा मला जॉबमध्ये पण सक्सेस पाहिजे किंवा मला जॉब मिळाला पाहिजे, तुम्हाला जॉब सुद्धा मिळू शकेल. काय सगळ्यात महत्त्वाचं गरजेचं आहे, आजकालच्या मुलांमध्ये आपण नॉर्मली म्हणतो उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग, त्या टाईपचा प्रॉब्लेम झालेला आहे मुलांमध्ये.
<laughs> बरोबर.
मुलांमध्ये काही नाहीये तर मुलांमध्ये राईट ॲटिट्यूड नाहीये.
बरोबर.
ॲटिट्यूड जर तुमच्याकडे जर असेल, म्हणजे आपल्याला नॉर्मली म्हणता येईल की एखादा साधा मुलगा पण ज्याचा ॲटिट्यूड एकदम चांगला आहे, ॲटिट्यूड एकदम बरोबर आहे, तर तो काही सुद्धा गोष्टी करू शकेल.